हॅलो फ्रेंड्स, माझं नाव अजय आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे रामायणामधली एक गुपित गोष्ट, खूप कमी लोकांना माहीत असलेली. राम आणि रावणाचं युद्ध सुरू होणार होतं, पण त्याआधी रामाला करायची होती शिवाची पूजा. त्या पूजेसाठी राम म्हणाला, मला हवा एक असा ब्राह्मण जो खूप विद्वान आहे, शुद्ध आहे, जो हे शिवपूजन अगदी योग्य रीतीने करू शकेल. तेव्हा कोणाचं नाव सुचलं माहितीये? रावणाचं. हो हो, तोच रावण जो लंकेचा राजा आहे, जो रामाचा शत्रू आहे. राम म्हणाले, शत्रू असला तरी रावण हा एक महान ब्राह्मण आहे, त्याच्याशिवाय ही पूजा पूर्ण होणार नाही. रामानं आपल्या भाऊ लक्ष्मणाला सांगितलं, जा, रावणाला सन्मानाने बोलावून घे. लक्ष्मण गेला लंकेत, रावणाला नम्रपणे आमंत्रण दिलं. रावण थोडा विचारात पडला, पण म्हणाला, राम हा माझा शत्रू जरूर आहे, पण तो धर्म पाळणारा आहे. मी पूजा करायला नक्की येतो. रावणाला त्याने संपूर्ण विधीने शिवपूजा केली, मंत्र म्हणाले, अर्घ्य दिलं, फुलं वाहिली आणि मग म्हणाला, तुझं हृदय खूप विशाल आहे. रामानं नमस्कार केला आणि म्हणाला, शत्रू असो वा मित्र, ज्ञान आणि धर्माचे पालन करणं हेच माझं कर्तव्य आहे. राम राम जय राजा राम. मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? खरं धर्म हे नेहमी माणसाच्या मनात असतं आणि आपलं कर्तव्य मोठं असतं. राम शत्रूवरही राग न धरता त्याचं ध्यान मान्य करतो, म्हणून त्याला म्हणतात मर्यादा पुरुषोत्तम राम. तर ही होती आजची अनोखी कथा, राम आणि रावणाची एक वेगळी भेट. कथा आवडली का? मग लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला कॉमेंट करून नक्की सांगा की पुढील गोष्ट कोणती हवी आहे. जय श्रीराम.